नमस्कार, मी अमित गुरुजी, Vatvruksh Swami Samarth Jyotish केंद्र यामध्ये आपलं स्वागत करतो. आज दैनिक उपाय क्रमांक 5. आजचा देखील उपाय हा सोपा आणि साधा आहे. आजचा वार आहे शनिवार आणि शनिवारच्या दिवशी शनी या ग्रहाची ऊर्जा मोठ्या प्रमाणात पृथ्वीवर प्रवाहित होत असते. या काळात शनी देवतेकडून आपल्याला अनुकूलता प्राप्त करायची असेल, शनी देवतेची प्रतिकूलता असेल, शनी देवतेच्या ग्रहाचा दबाव जर आपल्या जीवनावर पडत असेल आणि त्या प्रभावातून आपल्याला सुटका करायची असेल, शनिदेवाच्या अडचणीमुळे आपल्याला आर्थिक, मानसिक, शारीरिक जो काही त्रास होत असेल तो जर कमी करायचा असेल तर आज एक सोपा आणि साधा उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय असा आहे की शनी देवतेचं कृपादृष्ट असलेला वृक्ष म्हणजे शमीचं झाड. तर शमीच्या झाडाची फांदी किंवा शमीच्या झाडाचा छोटासा तुकडा आणून आजच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेत तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. हा तुकडा 45 दिवसांकरता आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. 45 दिवसांनंतर हा तुकडा विसर्जन करायचा आहे. हे केल्याने शनी ग्रह देवतेचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतातच, परंतु ज्यांना ज्यांना शनीच्या साडेसातीचा त्रास आहे, शनी ग्रहाचा कुंडलीमध्ये असणारा दोष आहे, या दोषाचं प्रमाण देखील कमी होतं. हा सोपा उपाय करून पहा, अनुभव कळवायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.